नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महात्मा फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी साताऱ्यात झाला. ते समाजसुधारक, शिक्षकतज्ज्ञ आणि सामाजिक समतेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यांनी अस्पृश्यता, जातीयता आणि महिला शिक्षणाच्या विरोधातील रूढीविरुद्ध लढा दिला. अठराशे त्र्याहत्तर साली त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुले यांनी शेतकरी, कामगार आणि दलित वर्गासाठी अनेक सुधारणा केल्या. त्यांनी लिहिलेले गुलामगिरी हे पुस्तक प्रसिद्ध आहे. त्यांना अठराशे अठ्ठ्याऐंशी साली समाजासाठी केलेल्या कार्याबद्दल महात्मा ही उपाधी दिली गेली. महात्मा फुले यांचे निधन अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुण्यात झाले. महात्मा फुले हे समानता आणि शिक्षणासाठी अजरामर आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.